Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. सो फायनली गावावरनं आल्यावर आत्ता सेटल झाल्यासारखं वाटतंय. आता 10 दिवस झाले आणि इतकी कामं घरातली, साफसफाई वगैरे तुमच्याशी जेवढं होईल पॉसिबल तेवढं मी शेअर केलेलं आहे. प्लस काही व्हिडिओ शूट करायचे होते, प्रमोशनचे होते, प्लस माझे जे मॅन्डेटरी व्हिडिओज म्हणजे अनायाचे रुटीनचे, ते सगळे तुमच्याशी शेअर केलेले आहेत. आता फायनली असं फ्री झाल्यासारखं वाटतंय. आणि आता संध्याकाळी अनायांसाठी मी बनवलं होते मस्त अप्पे स्नॅक्समध्ये, कारण तिने लंच काही प्रॉपर केलं नव्हतं आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे. म्हटलं ते आधी तिला काहीतरी छान व्यवस्थित पोटभर खायला देऊ, पण काही नाही, तिने एक खूप मुश्किलने खाल्लेला आहे. सो आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, आम्ही चाललो आहे डीमार्टला, कारण भरपूर दिवस झाले, मला वाटतं 4 महिने झाले असतील की घरात आम्ही किराणा भरलेला नाही आहे. वर काही लागलं तर आम्ही स्टार बाजारमध्ये जाऊन वगैरे घेऊन येतो, पण डीमार्टला आम्ही असं फ्रिक्वेंटली जात नाही, कारण रोशनला बिलकुल आवडत नाही तिथे जाणं, त्याला खूप टाईम वेस्ट वाटतो. पण मला तरी एका ठिकाणी सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळतात म्हणून मला तिथे जायला आवडतं आणि एक म्हणजे सगळ्या गोष्टी एका वेळी येऊन जातात घरात. सो आम्ही फ्रिक्वेंटली जात नाही, पण 3-4 महिन्यातनं एकदा जावं लागतं आणि आज चाललेलो आहे. सो डीमार्टची काय काय शॉपिंग ते जे काही थोडक्यात मी काही नवीन जर घेतलं तर तुम्हाला नक्की दाखवते. सो आजच्या ब्लॉगमध्ये जे काय होतं ते दिवसभर तुमच्याशी शेअर करते, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
मी येते एकामध्ये.
त्रिशाला आवडले का ग?
नानू, तुला आवडले का ग? नाही.
नानूला नाही आवडत, नानूला काहीच नाही आवडत. छान झाले, सुपर. नानू फूक मारून मारूनच बिझी.
अगं बाई खा, नुसती फूक नको मारू, खा. आणि ह्या काही पसाराचं काही लिमिट आहे का नानू आपल्या घरात? कोणी नाही, तूच बस. ओ बट नानू, हे काय केलं मा तू, कसं घर केलं बेटा?
नाही,
नाही.
आता तरी होत असेल. अजून एक दिसत आली का? बरं बा.
चला तुझ्या दीदीला बाय करून द्या,
बाय.
किशी करून द्या.
पोहोचली की फोन करशील का?
हा.
हे पा हे पा हे पा.
कधीच करत नाही तू, माहिती आहे का तुला?
आता करेल.
तू कुठे चालली भाभी? कांदा. सो आम्ही डीमार्टमधनं जाऊन आलो आणि येता येता ऑलरेडी 10 वाजले होते. सो घरी येऊन स्वयंपाक बनवून मग जेवायचं आणि मग हा किराणा लावायचं, एवढं सगळं काही पॉसिबल नव्हतं, म्हणून आम्ही तिकडनंच आमचं डिनर करून आलो. अनयाने थोडंसं खाल्लं होतं जायच्या आधी, तर आता तिला मी म्हणताय परत खायचं.
पण तिला काहीच खायचं नाही आहे. तर आता बघू, आमचा तो एक स्ट्रगल आहे तिला खाऊ घालणे म्हणजे, पण अजून वेळ आमच्याकडे. तर म्हटलं बघू तिला करते हळूहळू. पण त्याच्या आधी मी इथे काय काय आणलं आहे थोडंसं शॉर्टमध्ये तुम्हाला पटापट दाखवते सुद्धा, आणि ते भरून पण ठेवते. भरूनपेक्षा मी फक्त ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच बाहेर काढते, अदरवाईज मी तसंच लावून ठेवते सगळं एका कप्प्यामध्ये, कारण जर फोडून ठेवलं त्या गोष्टी लवकर लवकर खराब होऊन जातात. सो मी पॅकच्या पॅकच ठेवते आणि जेव्हा लागलं तेव्हा फोडते आणि मग त्याच्यानंतर भरणी करते. आणि आता मला वाटते मागच्या 10-12 दिवसापासून आमचं असं होतं घरी आल्यानंतर की किराणा संपत आलेला होता, तर काहीच नाही असं स्नॅक्सला संध्याकाळी खायला. तर रोज रोशन म्हणतो काहीतरी आणावं लागतं आपल्याला, चिवडा वगैरे काहीतरी आणावं लागतं, असं रोज चाललेलं होतं. म्हणून आता भरपूर सारे स्नॅक्सचे आयटम घेऊन आलेलो आहे. पण आम्ही आणतो आणि अशा गोष्टी बिलकुल खात नाही, नेहमीच त्या पडल्या राहतात, म्हणून मी आणले नव्हते मागच्या वेळी जास्ती. पण आता रोशन रोज नाव काढतो म्हणून मी घेऊन आलेली आहे. सो हे, आणि मी ते असे एका ठिकाणी एका ड्रॉवरमध्ये सगळे स्नॅक्सचे आयटम ठेवते, म्हणजे शोधायला, म्हणजे मी जरी नाही आली तर रोशनला माहिती असतं की इथे सगळं आहे. तर स्नॅक्सचं जे काही आहे ते सेकंड ड्रॉवरमध्ये असतं माझ्या इथे. आणि नानूचं असं म्हणणं होतं, तू एकटी काम नको करू, मी करू लागते तुला, पण तू मला कडेवर घे. तर आता सध्या मी तिला अंगूर दिलेले आहे हातात आणि हाय चेअरवर बसवलंय, बघू जेवढं जमेल तेवढं करू. तर ऑइलबद्दल खूप लोकांनी विचारलं होतं की तुम्ही अनायासाठी किंवा तुमच्यासाठी ऑइल कुठलं यूज करता. तर मी हे 1-2 पॅकेट किराण्यात घेऊन येते, पण हे आम्ही यूज करत नाही रोजच्या जेवणामध्ये. हे फक्त दिव्याला किंवा असं खूप काही बनवायचं असेल, मोठं बनवायचं असेल तर वापरतो. तर अदरवाईज हे सनफ्लॉवर ऑइल आहे आणि हे घाणीचं तेल आहे, म्हणजे शुद्ध असतं थोडंसं. हे जे आहे ते रिफाईंड ऑइल असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे, म्हणून आम्ही ते वाला यूज करत नाही. सो हे थोडं महाग पडतं, पण दोनच माणसं आहे घरात, फार तसंही तेल लागत नाही. आणि माझ्या भाज्यांमध्ये पण मी तेल खूप कमी वापरते, सो तेलाचं प्रमाण कमीच असतं. सो हे वाला तेल आहे जे मी नेहमी वापरते. त्यानंतर हे बॉडी लोशन, आणि आम्हाला हे भरपूर दिवस जातो दोघांना, तर एक मोठा पॅक आणलं की आम्हाला 3 महिने तरी आरामात निघून जातात. आणि घरात तसे ऑलरेडी असतात, तर मग एक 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 फक्त काय पुरवठा करतो आम्ही. नंतर सगळ्यात महत्त्वाचं जे डीमार्टला जाण्याचं कारण असतं ते म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, ते आहे जिरं, मोहरी, ह्या ज्या गोष्टी लागतात त्या. सो सध्या तर आहे, तर मी वरती पॅकच ठेवून देणार आहे. आणि खूप जण विचारत असतात की रोशनच्या हातची पनीरची भाजी, तर त्याचं राज हे आहे ॲक्च्युली. आणि हे डीमार्टमध्ये ना मला वाटते बाय वन गेट वन पण असतात की काय, तर डीमार्टमध्ये स्वस्त मिळतं. तसं हे मला वाटते 45 रुपीज आहे, 45 रुपीज आहे. डीमार्टमध्ये एकतर ऑफ असतं किंवा बाय वन गेट वन असतं. तर आम्ही तिथनं हे 4-5 पॅकेट घेऊन येतो. आणि जेव्हा केव्हा रोशन पनीर बनवतो ना, तर तो हेच यूज करून बनवतो. तो असा मॅन्युअली आपल्यासारखा घरातला मसाला बनवत नाही. आणि याने भाजी खूप मस्त होते. तर एक पनीर बटर मसाला आणि पनीर टिक्का मसाला असे दोन मिळतात, ते दोनही छान असतात. तर तुम्ही पण ट्राय करून बघा. रोशननी जी भाजी तुम्हाला याच्या आधी रेसिपी शेअर केलेली आहे मी पनीरची, तर त्याच्यामध्ये हेच यूज केलेले असतात. आणखी एक गोष्ट सांगते, हा चिवडा जो आहे, आता डीमार्टमध्ये खूप सारे तिकडे काय ब्रँड्स असतात, तर आम्ही रँडमली, मला नको बरं ते तू खा आता. सो आम्ही रँडमली हा ब्रँड आणला होता एक दिवस आणि याचा चिवडा इतका टेस्टी आहे, तर तुम्ही सुद्धा डीमार्ट जात असणार तर जयश्रीचा चिवडा नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी आहे. म्हणजे आम्हाला तरी ही टेस्ट आवडली, तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स मला सुद्धा कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर हे आणलंय विम लिक्विड, जे की भांडे घासण्यासाठी ताई वापरतात, म्हणजे मावशी. ही जी काही क्वांटिटी मी तुम्हाला दाखवत आहे ना, ही ऑलमोस्ट आम्हाला 2 ते 3 महिने जाते. सो तेवढ्याच प्रमाणात मी सगळं आणलेलं आहे. आणि अनाया मला काहीच करू देत नाही, म्हणजे शेवटी रोशनला म्हणावं लागलं तू हिला घेऊन जा, एक 10-15 मिनिटात मी हे पटापट करून ठेवते. तर आम्हाला ना अशीच कामं खूप ॲडजस्ट करून करावी लागतात. ती घरात असली की मला काही करणं शक्यच होत नाही, म्हणजे एक माणूस तिला कंटिन्यू लागतं. आणि आता रोशनचं ऑफिस संपलेलं आहे, आता मला वाटते 11 वाजले आहेत आणि म्हणून तो घेऊन गेला तिला. तिला म्हटलं काहीतरी खाईल तर खाऊ तरी घाल खाली गेल्यावर, आणि तो घेऊन गेला. तर तो वेळेवर मला पटापट भरायचं आहे सगळं, तर मी तुम्हाला दाखवते सुद्धा आणि भरते पण. हे जे तुम्हाला दाखवलं होतं मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ॲमेझॉनवरनं मी हे एअर फ्रेशनर मागवलेलं होतं आणि हे खूप छान आहे. इथे टाईम सेट करता येतो, 10 मिनिट किंवा 20 मिनिट्स किंवा 40 मिनिट्स किंवा ऑफ पण करून ठेवू शकतो आपण. तर ते बरोबर तेवढ्या तेवढ्या वेळाने बरोबर एकदा फुसक होतं आणि छान मस्त घरात फ्रेग्रन्स येतो. सो याच्यामध्ये जेव्हा आलं होतं तेव्हा ना लॅव्हेंडर फ्लेवर होतं. त्यानंतर आम्ही हे मागवलं, म्हणजे मागवल्यापेक्षा डीमार्टमधनं याच्या आधी पण हे घेऊन आलो होतो, तर हा फ्लेवर खूप छान होता. तर परत हे रिफिल घेऊन आलेलो आहे. आधीचं संपायचं आहे, असं भरपूर असतं की आधीच संपायचं आहे, पण आम्ही घेऊन येतो कारण मग आमच्याकडनं 3-4 महिने परत जाणं होत नाही. त्यानंतर बॉडी वॉश, तर बॉडी वॉश पण आम्ही नवीन नवीन ट्राय करतो. तर मी 2-4 घेऊन आलेली आहे. एक हा मोठा आणला, बाकी 2 दुसरे आणले आहेत. आणि काही गोष्टी मॅन्डेटरी असतात. माझ्या डीमार्टला गेलं म्हणजे मी हे एक डबा घेऊन येते प्रत्येकदा. तर असे माझ्याकडे 5-6 डबे जमा झाले असेल, याच्यापेक्षा मोठ्या साईजचे, याच्यापेक्षा मोठ्या साईजचे असे असतात. मला आवड आहे असे डबे आणायचे आणि मला छान वाटतं आणि कामी पण येतात खूप साऱ्या गोष्टी. म्हणजे आणायचं काही छोटं मोठं घेऊन जायचं तर मला खूप कामी येतात. आणि जस्ट फॉर 99 रुपीज, तर एकदम व्हॅल्यू फॉर मनी. तर प्रत्येक वेळी डीमार्टला गेलं म्हणजे एक डबा तरी येतोच. त्यानंतर आमची फेवरेट कॉफी कमी आणली आहे, कारण आम्हाला जास्त कॉफी नको म्हणजे प्यायची नाही आहे, म्हणून कमीच छोटं पॅक आणलेलं आहे. ऑलरेडी मला वाटतं आधीचं पण होतं आहे. आणि ह्या गोळ्या माझ्या मॅन्डेटरी असतात. आता यावेळी मी भरभरून पॅकेट्स आणले नाही, कारण मला खायचं नाही आहे गोड, पण मला ह्या इतक्या जास्ती आवडतात. म्हणजे मला जर कोणी म्हटलं की डेअरी मिल्क देऊ की ही गोळी, तर मी ही म्हणेल आणि मला खूप आवडते. सो याचे हे 2 फ्लेवर्स डीमार्टमध्ये मिळतात. कुणा कुणाला आवडतात हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझे खूप जास्ती फेवरेट आहे. त्याच्यातल्या त्याच्यात माझं हे लेमनवाला खूप जास्ती फेवरेट आहे. म्हणजे अजूनही फ्रीजमध्ये एक पॅकेट फोडलेलं असतं.
मी खूप रेसिस्ट करते स्वतःला की नाही खायचे, पण जेवण झालं की नाही का लोकांना असं सोप खायची सवय असते ना, तशी मला ही गोळी खायची सवय आहे. त्यानंतर हे वॉशरूमच्या फ्रेग्रन्ससाठी ओडोनिलचे पॅकेट्स आणले आहेत. हे बघा, आणि <laughs> मला वाटलं होतं तरी मी घेतलं होतं पॅकेट, अनायाने डबल दुसरे आपल्या हातात कुठून तरी उचलून घेतलं आणि हे दोन दोन पॅकेट्स आलेले आहेत आता. त्यानंतर गूळ पावडरबद्दल मला खूप जणांनी विचारलं की अनायासाठी तुम्ही कुठली गूळ पावडर यूज करता. तर I am not very brand specific की नाही नाही आज ब्रँडचं वापरायचं असं वगैरे. याआधी जिथनं मी हे ऑइल आणते ना घाणीचं, तिथनं मी ते पॅकेट आणलं होतं गूळ पावडरचं. आणि आता मला हे डीमार्टमध्ये गूळ पावडर दिसलं तर मी तिथनं घेऊन आलेली आहे. ऑलरेडी होतं, संपायचं होतं, पण तरी घेऊन आली आता. आणि इतकं आणल्यावर सुद्धा आमचं असं होतं प्रत्येकदा की अरे यार ते राहिलंच. आत्ता मला आठवलं की ड्रेनेक्स राहिले आमचे, विसरलो आम्ही. सो हे परत एक बॉडी वॉश नवीन आणलेलं आहे, हे पहिल्यांदा आणलाय. तर आम्ही असं रँडमली दोन तीन दोन तीन उचलून आणतो आणि मग बघतो कोणाचा फ्रेग्रन्स चांगला वगैरे, तर मग ते कंटिन्यू करतो. आणि मी साबणाचा वापर करत नाही, पण काही समजा तिकडे धुवायचं असेल तर कधीतरी लागते म्हणून एखादी फक्त आणते. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मी ड्रायफ्रुट्सचे लाडू नेहमी बनवून ठेवते घरात. सो म्हटलं डिंक असावा. मागच्या वेळी मी खूप मिस केलं की घरात डिंक नव्हतं, पण बाकी सगळ्या गोष्टी होत्यात. म्हटलं चला यावेळी आपण डिंक घेऊन जाऊ, म्हणजे जेव्हा केव्हा आपण ड्रायफ्रुट्सचे लाडू बनवू तर आपल्याला हे कामी येईल. त्यानंतर हे रोशनसाठी, त्याला असं ऑफिसला बसल्या बसल्या जेवण वगैरे झाल्यावर 3-4 वाजता जेव्हा थोडीशी भूक लागते ना, तेव्हा त्याला पीनट्स हवे असतात. तर हे पीनट्सचे पॅकेट 1, 2, 3 असे घेऊन येतो आम्ही, कारण मग भरपूर दिवस पुरवायचे असतात. सो हे आणलेले आहेत. आणि तुमच्याशी मी एक लवकरच रेसिपी शेअर करणार आहे, जे की म्हणजे जेवण झाल्यावर खायसाठी सोप, खडी साखर, ओवा वगैरे वगैरे जे काही आहे ते यूज करून मी एक मस्त पावडर बनवून ठेवणार आहे. तर मुखवास म्हणू शकतो तुम्ही जेवण झाल्यावर खायसाठी. तर त्यासाठी मी खडी साखर घेऊन आलेली आहे आणि ते खूप टेस्टी लागतं आणि जेवणानंतर खाल्लं तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी एकत्र आपल्याला मिळून जातात. सोप थंड आहे, खडी साखर थंड आहे, सो त्याचे प्रत्येकाचे काही ना काही आपले फायदे आहेत. तर ते खाल्लं पाहिजे म्हणून मी घरात पावडर बनवून ठेवते नेहमीच. तर ती पावडर तुमच्याशी बनवली की शेअर करते आता. त्यानंतर तुम्हाला म्हटलं ना की हे पॅकेट्स आमच्याकडे भरपूर येतात, तर मी हे 4 आणले आहेत यावेळी. तुम्हाला प्रश्न असेल की एवढं जरा आणलं हे केवढ्याचं झालं, तर तुम्हाला ते पण मी पुढे सांगते की झालं कितीचं. सो हे रिनचं पॅकेट, सर्फ एक्सेल किंवा रिन जे काही असेल ते मी हे घेऊन येते. परत एक मोठं अट्रॅक्शन म्हणजे तिथली जी भांडी असतात ना अशी तांब्याची वगैरे देवाची, ते मला खूप आवडतात, मला खूप घ्यायची इच्छा होते. म्हणजे असं जेव्हा जेव्हा पूजा करतो तेव्हा नवीन नवीन काही असलं मला खूप छान वाटते. तर मी तिथनं एक ही अशी वाटी परत घेऊन आलेली आहे. तशा माझ्याकडे चांदीच्या वाट्या आहेत, त्याच मी यूज करते नेहमी पूजेच्या वेळी, पण छान वाटते तर घेऊन आली. त्यानंतर हे एक आणलेलं आहे, बॉडी वॉशच आहे हे पण.
Mild and clear first time आणलं हे पण. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा रोशनचा फेवरेट भाग म्हणजे ड्रायफ्रूट्स. त्याची एवढी जिद्द असते की खूप ड्रायफ्रूट्स घे, खूप ड्रायफ्रूट्स घे, आणि सगळे घरात आणून खराब होतात. तो खात नाही, त्याला हातात नेऊन दिले तरच ते खाल्ले जातात. आणि माझा खूप जास्त एक्सपिरियन्स आहे की ड्रायफ्रूट्सला अशी म्हणजे खराब होत आहे ते, मग शेवटी मला लाडू बनवावे लागतात आणि मग लाडू आम्ही एक एक तरी खातो. तर म्हणून आता मला आजकाल ते झालं आहे की लाडू बनवायचा, तो आमचा खाल्ला तरी जातो. तर सध्या मी मागे बनवलेले लाडू तुमच्याशी शेअर केली होती रेसिपी, ते घरात आहेत. आणि फ्लेक्सीड्स वगैरे वगैरे सगळं मी टाकलं होतं, जेवढं काय हेल्दी असेल ते सगळं टाकून देते, म्हणजे लाडू एकदम छान बनतात, म्हणजे हेल्दी बनतात. टेस्टी नाही म्हणत मी, सगळ्यांनाच टेस्ट आवडेल गरजेचं नाही, कारण ते हेल्दी आहेत तर टेस्टी नसतात. <laughs> तसं मी मॅगी खात नाही, पण कधीतरी एखादी आठवण आली तर एक छोटंसं पॅक आणलेलं आहे. रोशन तर खात नाही, हे माझ्यासाठी आहे. त्यानंतर हे काजूचं पॅक. त्यानंतर ही मुगाची डाळ आजकाल मी अनायाला भरपूर देत असते. माझ्याकडे विदाऊट छिलकेवाली भरपूर होती, पण छिलक्यांची नव्हती, म्हणून मग आता ही पण घेऊन आली. हे भाकरवडी हे आमच्या स्नॅक्ससाठी आणलेलं आहे. त्यानंतर हे कम्फर्ट, सुगंधित कपडे राहावे म्हणून हे परत एक आलेलं आहे. पोहे हे आमचे खूप जास्त फेवरेट आहे, रोशनचे, माझे, अनायाचे, तिघांचेही. सो हा 1 केजीचा पॅक आम्हाला पुरत नाही जास्ती दिवस, पण मग आम्ही नंतर रिफिल करतो बाहेरून कुठून तरी, म्हणजे स्टार बाजारमधनं वगैरे किंवा ऑनलाईन मागवतो. पण सध्या मी 1च केजी आणले, कारण जास्ती आणले तर खराब होतात लवकर. And this is after so so long, म्हणजे आम्ही मागच्या खूप दिवसापासून कोल्ड्रिंक सोडली होती, आम्ही दोघंही पित नव्हतो, कारण शुगर आहे आणि आपल्या बॉडीसाठी बिलकुल चांगलं नाही, हार्मफुल आहे. पण असं डिसाईड करून आणलं की महिन्यातले हार्डली 2 ते 3 बॉटल्स संपले पाहिजे, त्यापेक्षा जास्ती नाही. सो आम्ही हे 6 बॉटल्स पण 3 महिने पुरवणार आहे असं ठरवून हे बॉटल्स आणलेले आहेत. तर let's see. Basmati rice. आणि हो, अनायासाठी ही क्यूटशी बॅग आणलेली आहे मी, तिच्या वस्तू कुठे न्यायसाठी, म्हणजे जेव्हा आम्ही ट्रॅव्हल करतो तेव्हा तिच्या वस्तू सेपरेट याच्यामध्ये, तशी तिच्यासाठी असते एक बॅग, पण मला ही क्यूट वाटली पिंक कलरची, तर म्हणून मी हे घेऊन आलेली आहे. आणि हा मोस्ट इम्पॉर्टंट आजकाल आमच्या घरात झालेला आहे, म्हणजे मखाना. अनायाच्या खूप साऱ्या रेसिपीजमध्ये किंवा तिला असाही नुसता मी खायला देते रोस्ट करून. तर हा 2 पॅकेट आणलं आहे मी आणि बऱ्यापैकी महाग आहे आणि तिथे ना खूप स्वस्त होतं, 629चा आहे MRP. मखाना बऱ्यापैकी महाग आहे आणि तिथे खूप ऑफ होतं. सो तुम्ही सुद्धा मखाना घ्यायचा असेल तर तुम्ही डीमार्टमधनं घ्या आणि क्वालिटी चांगली असते, नो इश्यूज. त्यानंतर जसं तुम्हाला मी सांगितलं, जयश्रीच्या चिवड्याचे 2 पॅक आणलेले आहेत. ही मसूर डाळ ही मला आवडते, याचं वरण खूप छान होतं. त्यानंतर आला, आमच्या लग्नानंतर एक बॉटल संपलेली आहे, आता ही दुसरी, आणि ही खूप खूप कामाची आहे. ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते, ऑलमोस्ट सगळ्यांना माहितीच असेल पण खूप लोकांना नाही पण माहीत असू शकतं की यामध्ये व्हाईट कपडे टाकले तर कसाही डाग असला तरी तो निघून जातो. आणि अर्धी बाटली पाण्यामध्ये एकदम थोडंसं टाकावं लागतं आणि त्यामध्ये व्हाईट कपडे टाकायचे. तर आम्ही जेव्हा केव्हा व्हाईट कपडे धुतो तर वेगळे धुतो आणि पहिले बाल्टीमध्ये भिजू टाकतो या आला टाकून, आणि मग एक दिवस भिजू देतो आणि भिजले की मग सेपरेट ते मशीनमध्ये धुतो. कुठल्या कपड्यांसोबत आला टाकलेले कपडे धुवायचे नाही, ते सेपरेट धुवायचे. सो हे आत्ता संपलंय आमचं 3-3.5 वर्षानंतर, म्हणजे ऑलमोस्ट 4 वर्षानंतर, 1 महिना बाकी आहे. तर आता ते पण घेऊन आली. त्यानंतर योगर्ट्स बऱ्यापैकी स्वस्त असतात डीमार्टमध्ये, तर आम्ही मला वाटतं रोशननी एक 6-7 घेऊन आलेला आहे. आणि याची एक्सपायरी डेट पण बऱ्यापैकी लांब होती, मला वाटते 21/4, अजून 21 एप्रिलपर्यंत भरपूर वेळ आहे. 6. अनायाला राजगिराचे लाडू मी देत असते आणि खूप लोक ब्रँड विचारतात, तर आता तुम्ही बघून घ्या. मी काही ब्रँड बघून आणत नाही रँडम, मला जे चांगले वाटतील ते घेऊन येते. सो याचे मी 2-3 पॅकेट घेऊन येते, कारण तिथे buy one get one free असतं डीमार्टमध्ये. अनायासाठी एक छोटासा बॉल पण आणलेला आहे, कारण मोठे मोठे बॉल तर तिच्याकडे भरपूर आहे. प्लस आम्ही अजून एक मोठा आणला तिच्यासाठी आत्ता, कारण गार्डनमध्ये गेल्यावर ती काय करते, आपले सोडते आणि सगळ्यांच्या घेतात. आम्ही डिसाईड केलाय की 3 बॉल घेऊन जायचे. सो तिला रेड कलरचा होता, तिला ब्लूचं खूप अट्रॅक्शन व्हायचं मी बघितलं बाकीच्यांकडनं, तर मग ब्लू आणला मोठा बॉल आणि एक हा छोटा पण आणलेला आहे. ही शेंगदाण्याची पट्टी, हा पूर्ण बॉक्सच्या बॉक्सच आम्ही आणतो, कारण this is very healthy आणि घरात बनवायला खूप वेळ जातो. मी ट्राय केलेला आहे, तर बाहेर म्हणजे डीमार्टमध्ये बऱ्यापैकी डिस्काउंटमध्ये हे मिळून जातं. तशी 440ची आहे आणि किती किती पीस आहे मला माहिती नाही, पण हे 1 kgचं पॅक आहे आणि बाहेर ती 40 रुपीजला एक मिळते. तर माहिती नाही आता ते कितीचं पडलं, म्हणजे आम्ही कधीच इतकी टोटल केली नाही आहे, पण आम्हाला एवढं माहिती आहे की डीमार्टला थोडं स्वस्त पडतं बाकीच्यापेक्षा, म्हणून हे पॅकच्या पॅक पूर्ण घेऊन आलेलो आहे. आणि आम्ही गोड खात नाही, पण तुम्हाला सांगितलं की 3 महिने पुरेल एवढं is manageable, किंवा कोणी आलं तर मग द्यायला थोडं बरं पडतं काहीतरी घरात असलं तर, म्हणून हे सोनपापडीचं एक छोटंसं पॅक हे सुद्धा आणलेलं आहे. मी नारळ पण घेऊन आलेली आहे सोबत. आणि या बरण्या माझ्या मॅन्डेटरी प्रत्येक याच्यात येतात, जसं तो काचेचा डब्बा आणि तसं हे पण. तर मी घरातल्या सगळ्या बरण्या रिप्लेस करून टाकल्या यांनी. ही 99 रुपीजची एक मिळते डीमार्टमध्ये आणि छान पण वाटते, सगळ्या एकसारख्या ठेवायला पण सुंदर दिसतात. इकडे माझ्या त्याच आहेत, किंवा मी मागे म्हणजे आमचं लग्न झालं तेव्हा काहीतरी नवीन घेतले होते आणि त्याची क्वालिटी खूप छान होती, फक्त ते ठेवले आहे. म्हणजे रंगीबेरंगी असं असतात ना घरात, ते सगळं काढून टाकलं आणि ह्या काचेच्या बरण्यांमध्ये मी सगळं ठेवते. तर प्रत्येक वेळी जेव्हा मी जाते तेव्हा 3-4 घेऊन येते. असं करता करता माझ्याकडे आता 12, 13, 15, 16 असे झाले असतील, I don't remember the number, पण खूप साऱ्या आहेत माझ्याकडे आता, की माझं जेवढं सामान आहे तेवढं सगळं येऊन जातं त्याच्यामध्ये. सो आता पण मी आणलेल्या आहेत 3 त्या आणि 3 ह्या छोट्या आणल्या आहे. ही 80 रुपीजला पडते, 79 रुपीजची आहे, पण म्हणजे त्याच्या कंपॅरिझनमध्ये तीच घेणं परवडते खरं तर, तो 20 रुपयाचा फरक आहे. पण काही गोष्टी अशा असतात की आपल्याला पूर्ण मोठी बरणी लागत नाही, छोटीच बरणी लागते, मग त्यावेळी आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. म्हणून मग या 3 आणि त्या 3 असं मी आत्ता घेऊन आलेली आहे सध्या.
आणि हा तो अनायासाठी बॉल आणला. ॲक्च्युली आमच्याकडे जो होता तो थोडासा रबरी नाही, तो टप्पा घेत नाही, हा मस्त टप्पा घेतो, म्हणून हा घेऊन आली मी त्याच्यासाठी. आणि मला कलर पण खूप छान वाटला, असं ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट. ॲक्च्युली मी खूप जणांकडे बघितलं होता गार्डनमध्ये हा बॉल. सो तिथे दिसलं दिसलं मला झालं की हो, मला हा अनायासाठी घ्यायचा आहे आणि हा मी घेऊन आली. त्यानंतर हे बदामचं पॅक, त्यानंतर हे वॉलनट्स, हे रोशनचे शेंगदाणे, त्यानंतर शेंगदाणे आणि चहापत्ती. तर चहापत्तीबद्दल मी जे काही रिव्ह्यू आहे माझा तुमच्याशी नक्कीच शेअर करेल, कारण आम्ही ही चहापत्ती वापरतो आणि तुम्हाला सांगते की गोकुळचं दूध वापरा आणि ही चहापत्ती वापरा, तुमचा चहा ऑसम होईल. म्हणजे मला तरी चहा प्यायची तेवढी आवड नाही आहे, तर माझंच आहे, मला चहा छान असेल तरच मी पिते. सो हाच चहा मला आवडतो. साखर थोडी कमी हवी आणि पाणी टाकलेलं नाही पाहिजे. असा चहा छान उकळलेला, पांढरा पांढरा नको. तुम्ही सुद्धा असा चहा ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा, मी तुमच्याशी शेअर करेल की काय प्रमाण वापरून मी चहा बनवते आणि ऑसम बनतो. नक्की ट्राय करून बघा. हे शेवईचं पॅकेट मी आणलेलं आहे, कारण अनायाला मला शेवया बनवून काहीतरी रेसिपी करावी अशी वाटली अनायासाठी. आणि ह्या रोस्टेड असतात, तर म्हटलं चला एक ट्राय करू, घेऊन जाऊ. फर्स्ट टाइम आणलं, मी नेहमी आणत नाही, एकदा आणलं होतं पण ते संपलं केव्हाचं. सो आता अनायासाठी काहीतरी बनवेल आणि तुमच्याशी शेअर करेल. त्यानंतर हे मसाला पीनट्स आणलेले आहेत, हे सुद्धा आमच्या स्नॅक्स आयटममध्ये रोशनला लागतं, म्हणून मी रोशनचं नाव घेते. ॲक्च्युली मी पण खाते, पण मोस्टली तो ऑफिसला बसला असतो तेव्हा त्याला काहीतरी काहीतरी असं हवं असतं त्याच्यासाठी, म्हणून हे आणलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझा किराणा संपलेला आहे. हा आहे रवा and I am done. So इतक्या सगळ्या गोष्टी मी आणल्या. आता तुम्हाला याची एकदा प्राईस सांगते. हे सगळं अराउंड 8800चं झालेलं आहे. सो आमचा किराणा नेहमीच 10,000पर्यंत होतो, कधी कधी 12ला जातो, कधी कधी 8000, त्याच्या खाली कधीच होत नाही. सो असं सगळं आहे. हे एवढ्या बेसिक गोष्टी मी आणते. याच्या व्यतिरिक्त पण खूप साऱ्या असतात ॲक्च्युली, पण त्या होत्या घरात. मी यावेळी पहिल्यांदा बघून गेली होती की घरात काय आहे, जसं की हर्षीजचं जे चॉकलेट सिरप आहे ते, त्यानंतर पीनट बटर, त्यानंतर खूप साऱ्या खूप साऱ्या गोष्टी आहे की त्या होत्या ऑलरेडी, तर मी आणल्या नाही आहे. अदरवाईज त्या सगळ्या पण असतात. तर आमचा 12पर्यंत वगैरे जातो किराणा. आणि हा मला 3 महिने तर आरामात चालतो. आता मी डिसेंबरला आणला होता, डिसेंबरच्या एंडला, तर आता मार्च म्हणजे 3 महिने झाले. सो असं सगळं आहे. तुम्हाला काहीही विचारायचं असेल तर प्लीज मला कॉमेंट करून विचारा. आता मी हे जे सगळं पसारा काढलं नाही पटापट अरेंज करते, कारण आता अनाया आलेली आहे. आणि ही बॉटल पण आणली, ही सांगायची राहिलीच होती. बापे, तू खाऊन आली? बाबीने खाल्लं नाही?
बाबीला उद्या डायरेक्ट.
काय करायचं तुला? दूध द्यायचंच नाही का बिलकुल आता?
उद्यापासून बंद, सकाळपासून एकदम.
तू जेवत नाही ना, तुला दूध नाही आता बिलकुल नाही.
आणि नानूला माझा रागही आला होता, हात बांधून एकदम.
राग आला तुला बाबांचा?
हो.
का बरं?
रागवलो ना मी म्हणून.
आणि हे कोण खाईल?
नाही बा, अजूनही रागात आहे नानू.
का बरं रागात आहे तू? Get in, get in fast, चलो. सो अशी होती आजची संध्याकाळ. खूप बिझी बिझी बिझी, म्हणजे 7 वाजतापासून कंटिन्यू चाललेलं आहे. 7 का मी म्हणजे 6पासून म्हणू शकता. तिला पहिले स्नॅक्स दिलं, स्नॅक्स देऊन रेडी झालो. डीमार्टला जायचं होतं, तिथनं घेऊन यायचं होतं, ते सगळं सामान भरायचं होतं आणि त्यामध्ये डिनर बनवायचा काही स्कोप नव्हता म्हणून बाहेरून जेवून आलो. अनायाने काही खाल्लेलं नाही आहे, आता ती आली तर आता वाजतायत 11:30 आणि माझं सगळं आता आवरून झालेलं आहे घरातलं. घरात पण इतका राडा घातलेला असतो, तो सगळं आवरावा लागतो झोपायच्या आधी. ते आवरलं नाही तर सकाळी डोक्यात ते फिरत असतं की सकाळी उठून एवढं करायचं आहे. सो मी सगळं आवरून तिचे खेळणे वगैरे आवरून झोपते आणि रोबो लावून ठेवते, म्हणजे तो क्लीन करून घेतो घर. तर आता मला तुमच्याशी बोलायचं होतं ते म्हणजे ब्रेस्ट फिडिंग जर्नी जे काय आहे ते मी तिचं दूध सोडते त्याच्यावर खूप जणांचे DMs आले, खूप जणांनी मला विचारलं किंवा खूप जणांनी रिक्वेस्ट केली की तुमचं जे काही अपडेट्स असेल, तुम्ही जे काही फॉलो करताय ते तुम्ही आमच्याशी शेअर करा. आणि सगळ्यांना thank you पण म्हणायचं आहे की मी माझा तो व्हिडिओ टाकला होता डोक्याला मला त्रास होतो आहे फार, तर त्यावर सगळ्यांनी खूप छान छान कॉमेंट्स करून सांगितलं की काळजी घ्या वगैरे. खूप चांगलं वाटतं की म्हणजे माझ्या फॅमिली व्यतिरिक्त पण तुम्ही सगळे आहात जे मला कॉमेंट्सद्वारे नेहमी सुचवता किंवा सांगता किंवा काळजी घेता किंवा माझी काळजी करता आणि ते खूप छान वाटतं असं कॉमेंट्स वाचून. So thank you so much everyone. आणि तुम्हाला माझ्या ब्रेस्ट फिडिंग म्हणजे मी आता कसं सोडतं त्याच्यावर सगळं जाणून घ्यायचं, त्याचे अपडेट्स जाणून घ्यायचे आहे, तर जे काही आहे मी तुमच्याशी प्रत्येक ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. सो आता ब्रेस्ट फिडिंग हे जे सोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते म्हणजे 3-4 दिवस झालेले आहे. आणि मी काय करताय ना, पहिले 2 दिवस तर तिने काय म्हणजे तिला असं कळत नव्हतं की ते लावलं आहे, तिच्यासमोर लावायची मी ते नेलपेंटसारखे जे बॉटल आहे ते औषध तिच्यासमोर लावायचे, तिला कळत नव्हतं की लावलं आहे तर आपल्याला आता घ्यायचं नाही आहे. ती येऊन टच करायची, तिला मग कळायचं की अरे ह्या हे कडू आहे. आणि ते कडू झाल्यामुळे ना ती दिवसभर जेवत नव्हती, तिचं तोंड असं, कारण मी स्वतः ते टेस्ट करून बघितलं तिला द्यायच्या आधी, तिला लावायच्या आधी, it was horrible. म्हणजे आमच्या हातांना वगैरे पण लागलं होतं रोशनच्या आणि माझ्या ते बॉटल उघडता उघडता, प्लस ते लावताना, प्लस टेस्ट पण करून बघितलं तर त्याची दिवसभर ती टेस्ट केली नाही. तर मला खूप बेकार वाटलं की आपण तिच्याशी असं करतो आहे, म्हणजे एक खूप इमोशनल फेज म्हणू शकता हा, की तिला इतकं कडू देतो आहे. आणि त्या कडूमुळे ना मग एकदा तोंड कडू झाल्यामुळे ती अशी तोंड बंद करून ठेवलं तिने आणि ती काहीच खात नव्हती. तिला असं होतं की सगळं पाणी पण कडू आहे, तिचं असं झालं होतं की मला काहीच नाही, पाणी पण घ्यायचं नाही आहे. मग आम्हाला खूप असं वाईट वाटलं. एक दिवस आमचा खूप असा बेकार गेलेला आहे की नाही यार, आपण काय करतो आहे, हिला असं त्रास देतो आहे. ही मग ती जेवत पण नव्हती. पण असं एक दिवस झालं आणि दुसऱ्या दिवशी जसं झालं थोडा वेळ, पण त्यानंतर आता तिसऱ्या दिवशी तिला कळायला लागलं की मम्माने हे लावलं आहे म्हणजे मला तिथे तोंड लावायचं नाही आहे. सो आम्ही थोडं ग्रॅज्युअली घेतो आहे, म्हणजे असं नाही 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 आत्ता आपण ठरवलेलं आहे तर द्यायचंच नाही असं आम्ही करत नाही आहे. कारण त्याच्या मागच्या 2-3 गोष्टी आहेत. ते म्हणजे एकतर तिला असं खूप नको वाटायला की माझं काहीतरी खूप हिसकावून घेतलेलं आहे, पण दूध सोडणं पण तेवढंच आवश्यक आहे. तर एक फक्त माझ्यासाठी नाही, म्हणजे माझ्या डोक्याचा प्रॉब्लेम होता म्हणून तो एक नाही, तर त्याचे दुसरे असे फायदे की ती दूध पिल्यामुळे काय होतं, जेवणच करत नाही आहे. तिला जेवण, तिचं कसं दुधाने पोट भरून जातं, तिचं होतं की आता मला जेवायला नको आहे म्हणून. आणि आम्ही ऑब्झर्व केलं ज्या दिवशी तिने दुसऱ्या दिवशी म्हणजे दूध नाही घेतलं ना, तर तिने मस्त जेवण केलं. सो ती जर दूध सोडेल तर ती जेवण पण चांगलं करेल. तर मला खूप जण विचारतात की बाळ जेवत नाही, तर त्याचं हे एक कारण आहे की ते ब्रेस्ट फीडने आपलं पोट भरून घेतात आणि मग त्यामुळे त्यांना जेवायला गरज वाटतच नाही. सो अनायाचंसुद्धा तसंच होतं, म्हणून मग आता थोडं थोडं ब्रेस्ट फीडिंग सोडणं खूप आवश्यक आहे. तर आता आम्ही काय करतो आहे, सध्याच्या परिस्थितीत तिचं कुठपर्यंत आलं आहे, एकदम तर मी सोडणार नाही तुम्हाला सांगितलं होतं. तर मी तिचं दिवसाचं सगळं बंद केलं, फक्त तिला झोपताना 5 मिनटं लागतं तेवढं देत आहे. आणि ती मध्ये अशी खूप रडली, तिला आठवण आली की मला पाहिजे, तिने कितीही रडून रडून मला सांगितलं, तर मग मी त्यावेळी ते हे लावती आहे औषध आणि मग ती घेत नाही. सो हे मी याच्यासाठी करते की तिने जेवण केलं पाहिजे. आणि रात्रीचं अजून मी तिला पूर्ण दूध देत आहे आणि त्याचं कारण पण सांगते, कारण ब्रेस्ट पण मी आतापर्यंत कधीच पंप वापरलेला नाही आहे, तर ब्रेस्ट पंपचा यूज मी केला नाही, मला आता पण काही करायची इच्छा होत नाही आहे. तर जर आपण म्हणजे मी तिला ब्रेस्ट फीड केलं नाही तर ते मग ब्रेस्ट खूप भरून येत आहे आणि त्याच्या गाठी होतात. सो मला असं वाटतं की ठीक आहे यार, तेवढं तिने रात्री पिऊन घेतलं ना म्हणजे मग मला पण त्रास होणार नाही आणि तिचं पण रात्रभर पोट भरलं राहील. सो आता शी is 14 months, एक 16 महिन्यांची होईपर्यंत वगैरे असं चालू ठेवणार आहे आम्ही की दिवसाचं तिचं पूर्णपणे बंद करायचं हळूहळू हळूहळू आणि रात्रीचं सुरूच ठेवायचं. आणि जेव्हा ती अशी 18 मंथ्सची वगैरे कंप्लीट होईल त्यानंतर मग आम्ही रात्रीचं तिचं ब्रेस्टफीड बंद करू. सो ही आहे सध्याची अपडेट तिच्या ब्रेस्ट फीडिंगवर. सो तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर प्लीज मला कॉमेंट करून विचारा. आणि असा होता आजचा व्लॉग. माझी खूप सारी बकबक सांगितली माझ्या घरातल्या काही वस्तूंबद्दल आणि मला कशाबद्दल काय आणि का कसली गोष्ट मी कशासाठी आणते आणि माझा बजेट कसा असतो पूर्ण महिन्याचा, हे सगळं सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.